आपण जे मित्रांनो टूल्स पाहिलेले आहेत त्याचा वापर करायला आता शिकू. हे बघा, मार्केट मूड इंडेक्स MMI हा 24.25 आहे, म्हणजे एक्स्ट्रीम फिअर बाजारात चालू झालेला आहे. म्हणजे लोक धपाधपा आपले शेअर्स विकायला लागलेले आहेत, याला एक्स्ट्रीम फिअर म्हणतात. तर आपली आता वेळ आलेली आहे की ही शेअर्स विकत घेण्याची वेळ आपली आलेली आहे. जेव्हा लोक घाबरलेली असतात, एक्स्ट्रीम फिअरमध्ये असतात, तेव्हा जेव्हा आपण शेअर्स विकत घेतो तेव्हा आपल्याला मोठा फायदा होण्याची शक्यता असते. ही माझी रेकमेंडेशन नाही, तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच तुम्ही शेअर्स विक्री किंवा खरेदीचा निर्णय घ्यायचा आहे. पुढची गोष्ट आहे ही आहे आपले याचे एशियन मार्केटचे भाव. अमेरिकन मार्केटचे भाव जर का पाहिले तर ते मिक्स आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याकडे न वळता आपण आपले हँगसेंग, निकी, हँगसेंग आणि कोस्पी यांचे भाव जर का पाहिले तर मोस्टली निगेटिव्ह आहेत आणि कोस्पी जरी पॉझिटिव्ह असलं तरी सकाळी निगेटिव्ह होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघतो आता हा PCR ratio बघतोय, म्हणजे पुटकॉल रेशो बघतोय. हा पुटकॉल रेशो जो आहे तो 0.52 आहे. हा इतका लो आहे की ही शेअर घेण्याची सर्वोत्तम वेळ आली आहे हे ते दाखवतं, सर्वोत्तम वेळ आलेली आहे. याच्यानंतर पुढचं जे आहे ते ADR दिसत आहेत, अमेरिकन मार्केटमधले आपल्या इंडियाचे शेअर, काही शेअर्सचे भाव, जे शेअर्स तिथं रजिस्टर्ड आहेत. तर मोस्टली डॉक्टर रेड्डी सोडला तर मोस्टली निगेटिव्ह आहेत आणि डॉक्टर रेड्डीसुद्धा अगदी निग्लिजिबल वर आहे, 3 सेंटनी वर आहे, म्हणजे ते काय फार वर म्हणता येणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे हेही दाखवत आहे की तिकडेही शेअर्स पडलेत म्हणजे आपल्या इकडं हे शेअर पडणारच आहेत. त्याच्यानंतर पुढं आज आपण अजून एक टूल बघू. तुम्ही NSEवर गेलात आणि ऑप्शन चेन म्हणून जर का शोधून काढलात आणि सिलेक्ट केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन चेंज दिसतात. एका बाजूला तुम्हाला डार्क कलर दिसतो पहिल्यांदा आणि नंतर फेंट कलर आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर का दुसऱ्या बाजूला पाहिलं तर आधी फेंट कलर आणि नंतर डार्क कलर येतो. तर आपण सोप्या पद्धतीत हे शिकणार आहोत. हे फार डीप जाण्याची तुम्हाला गरज नाही, कारण याच्यामध्ये डेरिव्हेटिव्हजमध्ये तुम्हाला खूप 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 खोलात जाऊन तुम्हाला शिकता येऊ शकतं, पण त्याकरता अभ्यासही तेवढाच लागतो. तर ह्याच्याबदला तुम्ही डाव्या हाताने दुसरा कॉलम बघा आणि दुसऱ्या कॉलममध्ये जी मॅक्झिमम फिगर आहे ही फिगर जर का तुम्ही बघितलीत तर तुम्हाला लक्षात येतं की आता इथं 1,05,668 ही डाव्या हाताच्या दुसऱ्या कॉलममध्ये सर्वात मोठी फिगर आहे आणि त्याचाच करस्पॉन्डिंग आपण सेंटर पाहिला तर तिथं 24,800 हा निफ्टीचा भाव दिसतो. म्हणजे याचा अर्थ आज काय होतोय तर निफ्टी आज 24,800च्या पुढं जाण्याची शक्यता कमी आहे. ह्या दृष्टीनेच फक्त तुम्ही बघायचं आहे. याचं प्रत्येकाचं मिनिंग काय वगैरे आहे हे डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. जर डिटेलमध्ये जायचं असेल तर यूट्यूबवरती असंख्य व्हिडिओज आहेत ऑप्शन चेन एक्सप्लेन करणारे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघा, ते डोक्याला त्रास देणार आहे खूप. त्याच्यानंतर पुढचं जर का आपण ऑप्शन चेनमधला हा उजव्या बाजूचा पार्ट जर का पाहिला तर तसंच आपल्याला जे बघायचं आहे ते डाव्या हाताचा दुसरा कॉलम बघायचा आहे. डाव्या हाताचा दुसरा कॉलम जी मॅक्झिमम फिगर दाखवत आहे ही 22,784 दाखवत आहे आणि त्याचं करस्पॉन्डन्स आपल्याला मिडलला सेंटरला जे दाखवत आहे हे 24,600 दाखवत आहे. म्हणजे त्याचा अर्थ थोडक्यात असा होतो की आज मार्केट 24,600च्या खालीही जाणार नाही. म्हणजे मार्केट 24,600 ते 24,800 या मध्ये राहण्याची शक्यता मोठी आहे. मोठी आहे हे एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन नाही, पण याच्यामुळे आपल्याला साधारणतः रेंज कळते, साधारण रेंज कळते. मार्केट त्याच्या मूडप्रमाणे कुठेही हलू शकतं. मूडप्रमाणे म्हणण्यापेक्षा मोठ्या लॉबीच्या खेळण्यातनंच जे काही हलणार आहे ते हलणार आहे, पण आपल्याला साधारणतः अंदाज येऊ शकतो याच्यामुळे आणि हा अंदाज साधारणतः 80-90% करेक्ट असतो. आता जर का निफ्टीचा PE पाहिला तर 21.8 हा पूर्वीच्या मी दाखवलेल्या PE पेक्षा घसरलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला शेअर विकत घेण्याची वेळ आहे. म्हणजे PE कमी झाला की शेअर विकत घेण्याची वेळ आली हे याच्यामधनं लक्षात येतं. तर इन टोटल मार्केट हे आज पडच म्हणजे पडत्या लेवललाच राहणार आहे. फ्लॅट टू निगेटिव्हमध्येच हे मार्केट आज राहणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेअर विकत घेण्याची संधी येणार आहे. तर ती संधी तुम्ही जर का फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर काढून ठेवलेले असतील तर त्याच्यामध्ये आले तर पेपर ट्रेड घ्यायला तुम्हाला हरकत नाही. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास पक्का होतो आणि नंतर तुम्ही स्वतःहून ट्रेड घेऊ शकाल. फंड किंवा पोझिशनली जर का तुम्हाला शेअर्स मिळाले तर तेही तुम्ही पेपर ट्रेडसाठी विचार करू शकता. जर तुम्हाला फिजिकल ट्रेड्स घ्यायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच घ्या. धन्यवाद मित्रांनो. ही थोडीशी अजून टूल्सची आपण जास्तीची माहिती दिली. धन्यवाद. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day, happy trading.